नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. देशातील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पुरंदर तालुक्यामधून निषेध करण्यात येतोय. पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हा निषेध करण्यात आलाय. सासवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांना यावेळी निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांनी न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर चप्पल फेकणारा वकील राकेश तिवारी याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. दिवार यांनी यावेळी सांगितलं की गवई हे मागासवर्गीय असल्यामुळे त्यांच्यावर हेतुपुरस्सर हल्ला करण्यात आला असून ही प्रवृत्ती जातीय आणि विकृत मानसिकतेची आहे. अशा प्रवृत्तीला तात्काळ आळा घालण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे युवा अध्यक्ष स्वप्नील कांबळे, उपाध्यक्ष प्रवीण कांबळे, आतिश गायकवाड, सासवड शहर अध्यक्ष विकास देशमुख, प्रिन्स साबळे, प्रस्मित दिवार, प्रतीक दिवार, रवी वाघमारे, मनीष रणपिसे, सिद्धेश चौरे रणपिसे असे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर भूमाता ब्रिगेडच्या महिला अध्यक्ष प्रवीण पानसरे यांनी देखील यावेळी स्वतंत्र निवेदन देऊन या घटनेचा निषेध नोंदवलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
जय भीम. आज या ठिकाणी आपण सासवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ऋषिकेश अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका विकृत मानसिकतेतून जात्यांध धर्मांध व्यक्ती ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी याने सभागृहाच्या दालनातच बूट फेकून मारण्याचा जो प्रयत्न केला, या प्रकरणाचा आम्ही प्रथमतः रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, समविचारी संस्था संघटनांच्या वतीने निषेध करीत आहोत. कारण या भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत आणि लोकशाहीचा मुख्य स्तंभ म्हणून न्यायाधीशाकडे पाहिलं जातं. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जर अशा प्रकारे बूट फेकून मारण्याचा प्रयत्न होत असेल, तोही केवळ एक जातीय मानसिकतेतून. कारण आदरणीय भूषणजी गवई हे अनुसूचित जाती प्रवर्गातील असल्यामुळे हा हल्ला केल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. या विकृत मानसिकतेला कायमस्वरूपी संपवणं गरजेचं आहे. भारतीय राज्यघटना अस्तित्वात येण्या अगोदर या ठिकाणी मनुस्मृती नावाची एक राज्यघटना अस्तित्वात होती आणि त्यामध्ये चातुर्वर्णी व्यवस्था होती. त्या चातुर्वर्णी व्यवस्थेमध्ये सर्वश्रेष्ठ हा ब्राह्मण समजला जात असे, नंतर क्षत्रिय असे, त्यानंतर वैश्य असे आणि नंतर शूद्र. म्हणजे शूद्राला की त्याने कितीही मोठा झाला, किती क्षमता प्राप्त केली तरी तो शूद्र ठरवला जात असे. त्या प्रवृत्तीने राकेश किशोर तिवारी यांनी त्यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही घटना अतिशय निषेधार्ह आहे. यामुळे या देशाची लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी या सर्व घटनेचा प्रत्येकाने निषेध करणं गरजेचं आहे. नाहीतर मनुस्मृती ही राज्यघटना पुन्हा अस्तित्वात येऊन या देशाची लोकशाही संपल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.